Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भवानी गणेश मंडळाचा अनोखा उपक्रम, वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या चेहऱ्यावर उमटले समाधानाचे हास्य. गणेश उत्सव म्हटले की डीजे, रोषणाई आणि धूमधडाका, पण आर्णीतील भवानी गणेश मंडळाने यंदा एक वेगळीच वाट निवडली आहे. विसर्जनाच्या धूमधडाक्याला बगल देत डीजेसाठी होणारा खर्च टाळून मंडळाने समाजासाठी मोलाचे कार्य करण्याचा संकल्प केला. दिनांक 7 सप्टेंबर रोजी दाभाडी रोडवरील स्वर्गीय सुशीलाबाई नागापुरे वृद्धाश्रमात मंडळाच्या वतीने दोन व्हीलचेअर आणि दोन वॉकरचे वितरण करण्यात आले. जेव्हा हे साहित्य साधन वृद्धांच्या हातात गेले, तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. आयुष्याच्या संध्याकाळीही कुणीतरी आपल्यासाठी असा विचार करतो, या जाणीवतेने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची एक वेगळीच झळक पाहायला मिळाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजू तोडसाम व प्रिया तोडसाम, ठाणेदार निलेश सुरटकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष आबिद फनन, जनरल फिजिशियन डॉक्टर मोहरे आणि खुशाल नागपुरे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मंडळाच्या या कार्याचे मनापासून कौतुक केले. भवानी गणेश मंडळाचे अध्यक्ष व सदस्य गोविंद बिस्मोरे, रोहन जयस्वाल, अश्विन मिश्रा, कुणाल पवार, भागेश राऊत, उमेश मस्के, अमोल पवार, आकाश बिस्मोरे, सुयश देशमुख, बंटी मुनेश्वर, विक्की मोरे, युवराज राठोड, अतुल मुनगिनवार तसेच कार्यकर्ते व सामाजिक उपक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती होते. गणेश भक्ती म्हणजे एक उत्सव साजरा करणे नव्हे, तर समाजातील वंचित, दुर्बल घटकांपासून चेहऱ्यावर आनंद फुलवणे हेच या उपक्रमातून अधोरेखित झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.